सुप्रभात मंडळी. प्रत्येक माणसाच्या मनात एका दिवसात सर्वसाधारणपणे पन्नास हजार विचार येत असतात. केवढी प्रचंड विविधता असते या विचारांमध्ये. अगदी निसर्गातील विविध रंगांच्या छटाही त्यापुढे कमी पडाव्यात. कधी हे विचार तुमच्या मानसिक भावनिक समस्यांची उकल करण्यात तुम्हाला मदत करतात, कधी ते तुमच्या शरीरावरचा ताण घालवण्यासाठी तुम्हाला अलगद निसर्गाच्या कुशीत नेऊन त्यांचं अवर्णनीय विलोभनीय रूप दाखवतात, तर कधी ते मानवानं निर्मिलेल्या चकित करणाऱ्या अप्रतिम कलाकृतींचं दर्शन घडवतात. केव्हा तरी जुन्या मुग्धमधुर आठवणींच्या बागेत स्मृतींच्या सरीत तुम्हाला भिजवतात, तर मधूनच शरीरातील अद्भुत रचनेची आणि तुम्हाला पडणाऱ्या स्वप्नांची वैज्ञानिक सहल घडवून आणतात, तर कधीतरी ते खऱ्या घडलेल्या मंत्रमुग्ध करणाऱ्या गोष्टी ऐकवतात. एकंदरीतच काय, तर हे अभ्यासपूर्ण आणि सकारात्मक विचार तुमचं जीवन अधिकाधिक संपन्न आणि आनंदी बनवण्यासाठी धडपडत आहेत. तर अशा या विचारांचं एक इंद्रधनुष्यच माझी मैत्रीण सौ मीना आंबेकर हिने आपल्या कोलाज या पुस्तकातून साकारलेलं आहे. तर त्यातलं पहिलं पुष्प मी आज तुम्हाला वाचून दाखवते आहे. नाव आहे मनातील व्हायरस. करोनासाठी आलेले लॉकडाऊन नुकतंच काढलं गेलं होतं. त्या दिवशी श्रीकांतकडे खूपच गडबड दिसत होती. त्याच्या फ्लॅटमधून गर्दी आणि धूरही येताना दिसत होता. कुटुंबात कोणालाही करोना होऊ नये म्हणून त्यानं एका गुरु उर्फ बुवांचा सल्ला घेतला होता आणि बुवांनी त्याला कोरोना होऊ नये म्हणून पंधरा हजार रुपयांचा यज्ञ करण्यासाठी भाग पाडलं होतं, आणि तेही मास्क न घालता, सोशल डिस्टन्सिंग न पाळता, करोनाचे सर्व नियम झिडकारून. शेजारच्या स्वाती काकूंनी घरीच छोट्याशा बागेत कोरोना होऊ नये म्हणून पंधरा वीस बायकांना बोलावून पोथी वाचन सुरू केलं होतं. दोन दोन तास बायका मास्क काढून पोथी वाचू लागल्या. वरील दोन्ही गोष्टींचे व्हायचे तेच परिणाम झाले. दोन्ही घरातील लोकांना काही दिवसातच करोनाचा संसर्ग झाला.
ही तर करोनाच्या आधीची गोष्ट आहे. महेशने नवीन फ्लॅट खूप सुंदर सजवला होता, पण राहायला गेल्यावर काही दिवसातच त्याला हार्ट अटॅक आला. झालं, कुटुंबियांनी लगेच वास्तुशास्त्र जाणणाऱ्याच्या सल्ल्याने घरातलं सर्व फर्निचर, सर्व इंटिरियर बदलून टाकलं. परत सगळा खर्च, त्रास, एनर्जी वाया गेली ते वेगळंच. दिशा बदलून जर आरोग्य आणि सुबत्ता मिळत असेल तर झोपडपट्टीची तोंडं किंवा त्यांची दिशा बदलून तिथेही हव्या त्या गोष्टी मिळू शकतील का? मुळात महेशला हार्ट अटॅक येण्याची कारणं वेगळी होती, पण त्याला मनातील एका व्हायरसनं घेरल्यामुळे त्याची विचार करण्याची शक्तीच नाहीशी झाली होती. हे तर काहीच नाही. माझ्या वाचनात एक भयंकर गोष्ट आली. रुग्णाला बरं करण्यासाठी काही मांत्रिकांकडून लहान मुलांना बळी देण्यासारखे अघोरी उपायही योजले जातात. मनातला हा कोणता व्हायरस हे आतापर्यंत तुम्ही ओळखलंच असेल. अंधश्रद्धा म्हणतात याला. एक वेळ बाहेरच्या करोनाला लवकरच व्हॅक्सिन मिळेल, नव्हे ते मिळालंच आहे, पण या मनातल्या व्हायरसला कुठलं व्हॅक्सिन द्यायचं, कुठलं सॅनिटायझर वापरायचं याच्यासाठी? रूढी परंपरा यांचा अभ्यास करून त्या योग्य की अयोग्य ते ठरवून त्यात बदल करणं अत्यावश्यक आहे. याचं एक सुंदर उदाहरण सुप्रसिद्ध लेखक श्री शिवराज गोरले यांच्या एका पुस्तकात वाचायला मिळालं. आपल्या महाराष्ट्रात दरवर्षी लग्न सोहळ्यात अक्षता म्हणून वीस ते पंचवीस किलो तांदूळ पायीत उडवला जातो. यात निश्चितच बदल करता येईल. रॉबिन शर्माने त्याच्या एका पुस्तकात म्हटलंय, प्रवाहाच्या विरुद्ध जा, प्रवाहाच्या विरुद्ध जा, तुम्ही नेहमी उत्तम कामगिरी कराल. कोणीही वाचत नाही ते दररोज वाचा, कोणीही विचार करीत नाही असा विचार करा. प्रत्येक काम विचार करूनच करा. योग्य कारणासाठी आपलं वेगळेपण दाखवणं हा जगण्यासाठीचा सुज्ञ मार्ग आहे. आईन्स्टाईन, पिकासो, गॅलिलिओ ही वेगवेगळ्या क्षेत्रातील असामान्य माणसं हेच सांगतात. चतुर्थी, एकादशी इत्यादी दिवशी उपवास सगळेच करतात, तरीही मी नाही करत, कारण माझ्या मनाला ते पटत नाही, त्यावर माझा विश्वास नाही. आपल्याला पटेल तेच करावं असं मला वाटतं. विचाराशिवाय मी कुठलीच गोष्ट करत नाही. माझ्या शिक्षकांवर, समाजकार्य करणाऱ्यांवर, विद्वान, सज्जन, गुणी माणसांवर माझी श्रद्धा आहे.
श्रद्धा ही एक सकारात्मक भावना आहे. तिच्यात प्रेरणा, विश्वास, मनशांती मिळवून देण्याची क्षमता आहे. पण श्रद्धा ही डोळसच हवी. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालून किंवा पूजा करून पतीचं आयुष्य वाढणार नाही, तर त्याला योग्य आहार देऊन, व्यायाम करायला वेळ देऊन, त्याच्याशी सुसंवाद साधूनच त्याला आरोग्य आणि दीर्घायुष्य मिळणार आहे हे समजून घ्यायला हवं. भयभीत करणारे भीतीचे आणि अंधश्रद्धेचे विचार मनात शिरून थैमान घालण्यापूर्वीच त्या विचारांना सॅनिटाईज केलं म्हणजे श्रद्धा आणि अंधश्रद्धा यातील फरक अचूक ओळखून बुरसटलेल्या विचारांना आत शिरू दिलं नाही तर या व्हायरसपासून निश्चितच दूर राहता येईल. बुवाबाजी करणारे आणि मांत्रिक यांच्यापासून सोशल डिस्टन्सिंग पाळलं तर आपोआपच हा व्हायरस आपल्याला अटॅक करणार नाही. आपले सुधारलेले आणि पुढारलेले विचारच या व्हायरसवर वॅक्सिन म्हणून काम करतील. तर असा हा मनातील व्हायरस अंधश्रद्धा. उद्या आपण अशाच एका आणखीन मनातील व्हायरसबद्दल बोलणार आहोत मंडळी. तोपर्यंत बाय बाय.